नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Navri mile hitlrla मालिकेतील एजेची खरी जीवन कहाणी. एजेचं खरं नाव आहे Rakesh bapat. कार्यक्षेत्र अभिनेता. उंची पाच फूट दहा इंच. वजन आहे पंच्याहत्तर किलो अंदाजे. एजेचा जन्म एक सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाला. त्यांचं दोन हजार तेवीसनुसार वय आहे चव्वेचाळीस वर्ष. एजेचा जन्म मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. एजे मुंबई, महाराष्ट्र येथे वास्तव्यास आहेत. कॉलेज आहे युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. शैक्षणिक पात्रता एम बी ए. धर्म हिंदू. वैवाहिक स्थिती घटस्फोट. आवड चित्रकला, घोडेस्वारी, टेनिस खेळणे, गाणे, बासरी वाजवणे व सितार वाजवणे. इंस्टाग्राम फॉलोवर्स आहेत बारा लाख साठ हजार. सात फेरे, कबूल है, होंगे जुदा ना हम, बिग बॉस, मर्यादा लेकिन कब तक अशा हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. तसंच कोई मेरे दिल में है, नाम गुम जाएगा, दिल will प्यार व्यार, सविता दामोदर परांजपे, वृंदावन, खुर्ची अशा हिंदी मराठी सिनेमांमध्ये देखील त्यांनी काम केलं आहे. आणि आता ते Navri mile hitlrla या मालिकेत एजे हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एजे हे पात्र आवडतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.